नमस्कार बालमित्रांनो, लर्न विथ शैलजामध्ये सर्वांचे स्वागत. बालमित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिनाला कोणकोणत्या घोषणा देतात ते पाहणार आहोत. भारतीय प्रजासत्ताक दिवस आपण सव्वीस जानेवारीला साजरा करतो. पण प्रजासत्ताक दिवस म्हणजे काय, आपण तो सव्वीस जानेवारीलाच का साजरा करतो ते आपण पाहूया. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. तेव्हा भारताला स्वतःचे स्वतंत्र संविधान नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला समितीने मान्य केले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला सर्व भारतासाठी संविधान लागू करण्यात आले आणि एका नवीन पर्वाची सुरुवात झाली. प्रजासत्ताक दिनाला भारताची राजधानी दिल्ली येथे मोठी मिरवणूक काढली जाते. त्यामध्ये प्रत्येक राज्यातील संस्कृतीची झलक असणाऱ्या चित्ररथाची परेड काढली जाते. या दिवशी सर्व भारतीय एकत्र येऊन झेंडा फडकवतात, देशभक्तीपर गाणी गातात, घोषणा देतात आणि मोठ्या उत्साहाने प्रजासत्ताक दिन साजरा करतात. चला तर मग पाहूया प्रजासत्ताक दिनाला कोणकोणत्या घोषणा देतात. भारत माता की भारत माता की
जय. जय.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा
विजय असो.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा
विजय असो.
वंदे वंदे
मातरम. मातरम.
जय जवान जय जवान
जय किसान. जय किसान.
आमचे संविधान
आमचा स्वाभिमान.
आमचे संविधान
आमचा स्वाभिमान.
प्रजासत्ताक दिन
चिरायू होवो.
प्रजासत्ताक दिन
चिरायू होवो.
भारत देशाची महानता
विविधतेत एकता.
भारत देशाची महानता
विविधतेत एकता.
हम सब
एक है.
हम सब
एक है.
देश की रक्षा कौन करेंगे?
हम करेंगे, हम करेंगे.
देश की रक्षा कौन करेंगे?
हम करेंगे, हम करेंगे.
तर बालमित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिनाला कोणकोणत्या घोषणा देतात ते पाहिले. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.